श्री स्वामी समर्थ. सर्वांना सांगण्यास आनंद होतो की आपलं सात दिवसाचं श्री गुरुचरित्र पारायण चांगल्या रीतीने अगदी चांगल्या प्रकारे कोणतीही अडथळे न येता पार पडलं आणि आज होतं आठव्या दिवशी म्हणजे शुक्रवारी त्याचं उद्यापन होतं. आता नेहमीप्रमाणे पूजा वगैरे केली आणि पूजा वगैरे सगळी झाली. त्याच्यानंतर इकडे नमस्कार वगैरे केला, मुजरा वगैरे घातला स्वामी महाराजांना, त्यांचे आभार मानले की तुम्ही मला एवढ्या चांगल्या रीतीने हे पारायण व्यवस्थितपणे पार पाडू दिलं, कोणतंही संकट यामध्ये आलं नाही, कोणतीही अडचण माझ्या पारायणामध्ये आली नाही. अगदी ज्या गोष्टी माझ्यासाठी अशक्य होत्या त्या गोष्टी पण साध्य झाल्या. आणि राहिलं तर सवयींचं, तर मला सकाळी लवकर उठायची पण सवय नव्हती, पण ती गोष्टसुद्धा व्यवस्थितरित्या झाली आणि मग लवकर उठून मी पारायणाचे अध्याय वगैरे वाचले, पूजा वगैरे केली आणि याचा मला आनंद होतो. त्यानंतर आम्ही आरती वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर नैवेद्य काढले. आपल्याला बाराच्या आतमध्ये किंवा दहाच्या आतमध्ये करायचं असतं तर ते झालं. त्याच्यानंतर इकडे आम्ही एक जोडपं सांगितलं होतं, सायलीचे जे सासू सासरे आहेत त्यांना बोलवलं होतं, त्यांनी आले, त्यांनी त्यांनी आम्हाला आहेर पण केला आणि अशा रीतीने छान प्रकारे पार पडलं पारायण उद्यापन.